जालना महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष विजय खरात यांनी स्पष्ट केली आपली भूमिका. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण हळूहळू तापू लागलं आहे. विविध पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली असून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात युती वा आघाडी होणार की नाही यावर चर्चांना उधाण आलं आहे. अशा घडामोडींमध्ये आरपीआय आठवले पक्ष नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आरपीआय आठवले पक्ष हा केंद्र आणि राज्यामध्ये सत्ताधारी महायुतीचा घटक पक्ष असल्याने त्यांचा निर्णय सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. जर महायुती म्हणून एकत्रित लढण्याचा निर्णय झाला तर आरपीआयचा वाटा काय असणार आणि जर भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गट स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले तर आरपीआयची भूमिका काय असेल, भाजपासोबत राहणार की स्वतंत्र लढणार, या प्रश्नांवर आरपीआय आठवले गटाचे जालना युवक जिल्हाध्यक्ष विजय खरात यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. बघूया ते काय म्हणाले. जालना महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. अशामध्ये आपले जे आरपीआय पक्ष आहे, आपली काय भूमिका आहे?
रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये तर देशभरामध्ये काम करतो. परंतु येणाऱ्या महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा निवडणुका आता काही दिवसावर येऊन पडल्या आहेत. त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत महायुतीमध्ये लढणार आहे.
परंतु त्यांचीच जर महायुती झाली नाही कारण त्यांचे सुद्धा आता भाजपमध्ये कैलास गोरंट्याल गेले आहेत, ते सुद्धा म्हणतायत एकला चलो रे. इकडे आमदार खोतकर साहेब सुद्धा म्हणतायत की आमची सुद्धा पूर्ण तयारी आहे. अशामध्ये ते जर स्वतंत्र लढले तर तुम्ही कोणासोबत जाणार आहे का तुम्ही सुद्धा स्वतंत्र लढणार आहात?
सर्वप्रथम तर आम्ही जे स्थानिक आमचे नेते आहेत, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण असतील, त्याचबरोबर सर्व आमची जी या जिल्ह्यातील कमिटी आहे जालना जिल्ह्यातील, या यांच्यासोबत आम्ही चर्चा करून आपण कोणासोबत गेलं पाहिजे यांच्यावर या आम्ही हा निर्णय घेणार आहोत.
म्हणजे त्यांनी जर स्वतंत्र लढले तर तशी तुमची तयारी आहे का स्वतंत्र लढण्याची?
शेवटी निर्णय हे चव्हाण साहेब घेणार आहेत, तरी पण जर त्यांना सोबत घेण्याची त्यांची जर त्यांना आवश्यकता वाटली नाही तर आम्ही सर्व पदाधिकारी मिळून एक निर्णय घेऊ आणि स्वबळावर आम्ही महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती लढू.
मागच्या वेळेस महानगरपालिकेमध्ये आपल्या पक्षाला अपेक्षित असं यश मिळालं नव्हतं, त्यामुळं आता तुम्ही काही आत्ममंथन करून काही वेगळी रणनीती अवलंबली आहे का?
2016ला ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावर लढला. 2011ला आम्ही युतीमध्ये लढलो, तर 2011ला आमचे तिन्ही उमेदवार अवघ्या 8 मताने, 37 मताने, 14 मताने अशा शेवटच्या स्टेपवर पडलेत. आणि आता तर येणाऱ्या ह्या 5-10 वर्षामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम हे मोठ्या प्रमाणात वाढलं आणि आज रिपब्लिकन पक्ष हा घरोघरामध्ये आज पोहोचला आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतंय की यावेळेस आम्हाला यश मिळणार.
आपला आरपीआय हा पक्ष साधारणपणे दलितांचा, बहुजनांचा पक्ष म्हणून ओळखला जातो, परंतु सर्वसामान्य मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी काही वेगळी योजना आपल्याकडे आहे का पक्षाचे?
तसं तर रिपब्लिकन पक्ष हा सर्व समाजाचे लोक यामध्ये काम करतात, परंतु मुद्दा म्हणून रिपब्लिकन पक्ष एका समाजाचा आहे असं ठरवलं जातंय, परंतु स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका असतात त्या एका पक्षावर किंवा जातीवर नसतात. त्या तिथे असलेल्या त्या उमेदवाराचे काम, त्या उमेदवाराचा स्वभाव आणि त्याच्यावर अवलंबून असतात. त्याच्यामुळं ह्या ज्या महानगरपालिकाच्या निवडणुका आहेत ह्या जवळपास त्या स्थानिक उमेदवारावर अवलंबून असतात.
जर स्वतंत्रच लढण्याची जर वेळ आली आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला एखाद्या पक्षासोबत जायची वेळ आली तर तुम्हाला स्वतःला भाजप किंवा शिवसेना शिंदे गट या दोन्हीपैकी तुम्ही कोणाला निवडाल?
तो तर एक पक्षश्रेष्ठीचा विषय आहे, मी त्यावर बोलणार नाही, परंतु सर्व पदाधिकारी आणि आम्ही बसून भाजपसोबत किंवा सेनेसोबत जायचं हे स्थानिक पातळीवर आम्ही ठरवू आणि त्यावेळेस हा निर्णय घेतल्यावर तुम्हाला सांगू.
किंवा तुम्ही त्या दोघांसोबत न जाता स्वतंत्र सुद्धा लढू शकता?
ते तर तयारी आमची आहेच, परंतु जवळपास आमचा सर्व पदाधिकाऱ्याचा सूर असा आहे की आपण कोण्यातरी पक्षासोबत युती करून निवडणुका लढल्या पाहिजेत. कारण आपल्याला जर सत्तेमध्ये जायचं आहे तर आपण स्वतःच्या एका पक्षाच्या ताकदीवर आपण सत्तेत जाण्यास थोडं कमी पडू, त्याच्यामुळे कुठंतरी आपण एखाद्या पक्षासोबत युती केली पाहिजे आणि आपले निवडणुकामध्ये समोराचा गेलं पाहिजे.
काय नाव आपलं?
विजय शंकर खरात, युवक जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.